नमस्कार, मी विजय चव्हाण, तुम्ही पाहता Awaj Lokashahicha. मित्रांनो, तुम्ही समोर पाहताय ते वाद्य, इथे राहू खामगाव गटातील उमेदवार अजित पवार गटाच्या वतीनं प्रचाराचा नारळ फोडताय आणि हे खंबेश्वरांचं मंदिर, खंबेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन सागर शेलार, योगेश मदने आणि श्रेया शिंदे यांच्या प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. तुम्ही पहा, हे सवाद्य, हे वाद्य आणि ही लोकांची गर्दी, यामध्ये खऱ्या अर्थानं निवडणुकीची रंगत सुरू झालेली आहे. त्यासाठी आणि अन्य कार्यकर्ते यांचाही याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग. हा जो आवाज आहे हा राजकारणाचा आवाज होतो, हा निवडणुकीतल्या रणधुमाळीची सुरुवात आहे. तुम्ही बघा समोर इथे रमेश थोरात आणि त्यांचे सहकारी मोठ्या प्रमाणात असलेली गर्दी ही सगळी राजकारणातली रणधुमाळी. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या या निवडणुकीमध्ये बरेच अंतर पडलो. गेले सहा सात वर्ष या निवडणुका राबल्या होत्या आणि त्या नव्यानं सुरू झाल्यामुळं लोकांमध्ये चैतन्याचं वातावरण आहे. सध्या खामगाव येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ या चिन्हावरती हे लोक निवडणूक लढवत आहेत. तुम्ही पाहताय इथला जो थाट आहे, इथला जो सगळा प्रकार आहे हा नागरिकांच्या दृष्टीने लक्षवेधी करणारा आहे. आपण आता जरा माजी आमदार रमेश थोरात यांच्याशी चर्चा करतोय. आपण नमस्कार, Awaj Lokashahiमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मला सांगा, आज प्रचाराचा नारळ खामगाव राहू गटात फुटतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा पहिला जल्लोष आहे. तुम्ही मतदारांना काय आव्हान करणार?
मतदारांना एवढंच आवाहन करणार आहे, आपल्याला दौंड तालुक्याचा सर्वांगीण विकास करायचा आहे आणि तो विकास करण्यासाठी अजितदादांच्या नेतृत्वाखाली जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काम करतोय, त्या पक्षाचे जे उमेदवार उभे आहेत त्या सगळ्या उमेदवारांना भरभरून लोकांनी मतदान करावं मतदारांनी आणि चांगल्या बहुसंख्य मतांनी निवडून द्यावं, ही विनंती मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतोय.
दौंड तालुक्यातील पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची रंगत वाढते. खामगाव राहू गटातील आज प्रचाराचा शुभारंभ झाला. खंबेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन उमेदवार आता प्रचाराला सुरुवात करतात. हा पहिलाच जल्लोष आहे खामगाव या गावात होतोय. माजी आमदार रमेश थोरात यांनी मतदारांना आव्हान केलेलं आहे की सर्व मतदारांनी जे उमेदवार उभे आहेत त्यांना भरघोस मतानं निवडून द्यावं, ही अपेक्षा त्यांनी या निमित्तानं व्यक्त केलेली आहे. आपल्याबरोबरती या गणातील पंचायत समितीचे उमेदवार आपल्याकडे योगेशदादा मदने आहेत आणि जिल्हा परिषदेचे सागरदादा शेलार आहेत. आपण त्यांच्याशी संवाद करू. दादा, तुम्ही जिल्हा परिषद मध्ये दौंड तालुक्याची राजधानी म्हणून संबोधलेल्या राहूतून उभे आहात.
तुम्हाला काय सांगायचं या निवडणुकीच्या जल्लोषासाठी?
नमस्कार. सर्वप्रथम आमच्या नेतृत्वाने आणि पक्षानं आमच्यावरती या उमेदवारीबद्दल जो विश्वास दाखवलाय त्याबद्दल मी सर्वांचा तर पहिल्यांदा आभार व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं शेवटच्या माणसापर्यंत जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या काही योजना आहेत, पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आरोग्य, शाळा, शिक्षण, महिला सबलीकरण, भौतिक सुविधांसाठी लागणाऱ्या ज्या काही आवश्यक पाठपुरावे आहेत, या सगळ्या विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही मागील पाच वर्षामध्ये आम्ही दोन्ही उमेदवारांनी, आमच्या सर्वच उमेदवारांनी आमच्या गावांमध्ये ज्या त्या त्या पद्धतीनं कामं केलेली आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही मतदारांसमोर एक विकासाचं व्हिजन घेऊन समोर उतरतोय आणि त्या व्हिजनला सामोरे जाऊन आम्ही लोकांना ही विनंती करतोय की आमचं व्हिजन तुम्हाला शंभर टक्के पटणार आहे. नेते मंडळीनं जो आमच्यावरती विश्वास दाखवलाय, आम्ही शेवटच्या माणसापर्यंत जाऊन हा विकास शेवटच्या माणसापर्यंत कसा पोहोचतो याचं यशस्वी उदाहरण सेट करण्यासाठी आम्ही या निवडणुकीमध्ये उभे आहोत.
सागरदादा शेलार यांनी एक आव्हान केलंय आणि ते खऱ्या अर्थानं एका बलाढ्य शक्तीच्या विरोधात त्या राहू बेटातून, जिथं आमदार राहुल कुल आहेत, तिथून निवडणूक लढवतात आणि ते असं सांगतात की विकासाचं विजन घेऊन आम्ही निघालेलो आहोत. याच त्यांच्या शब्दांमुळे राहूच्या विकासामध्ये काहीतरी कमी होती आणि ती कमी पूर्ण करण्यासाठी खऱ्या अर्थाने यांनी आता पाऊल उचललंय काय, अशा स्वरूपाची माहिती त्यांच्याकडून मिळते. तुम्ही पाहत राहा Awaj Lokashahicha, मी विजय चव्हाण.